कलमेश्वर तालुक्यातील मोहपा ते म्हसेपठार रोडच्या कामात लाखोंचा भ्रष्टाचार. सावनेर जाजी ठेकेदाराच्या नावाखाली सर्वांनी मिळून पेटीत काम केले आहे. नागपूरमधील कळमेश्वर तालुक्यातील मोहपा ते म्हसेपठार या रोडच्या कामात सर्वात प्रथम मेन रोडवरील डांबरी गिट्टी ही काढायला हवी होती, परंतु ती बाहेर काढलेली नसून त्याच तीच रोडमध्ये दाबून टाकली. तसेच या रोडमध्ये सर्वात जास्त प्रमाणात माती मिश्रित मुरूम वापरलेला आहे. तसेच सिमेंट रोड बनवताना राखड पावडरचा वापर जास्त प्रमाणात केला आहे. तसेच या मोहपा ते म्हसेपठार रोडच्या कामात निकृष्ट दर्जाची रेती, गिट्टी, सिमेंट, मुरूम इत्यादी मटेरियल वापरले आहे. हे काम अंदाजे पाच ते सहा लोकांनी मिळून मिळून पेटीत केल्याचे स्थानिक सूत्रधार यांनी माहिती दिली आहे. मोहपाचा ज्या लोकांना या रोडच्या कामाचा अनुभव नसला तरी हे काम पेटी ठेकेदार यांनी मिळून दोन पैसे वाचवण्याकरता चक्क भ्रष्टाचार केला आहे. या रोडच्या कामात माजी नगरपरिषद सदस्य यांचा पण समावेश असल्याचे जाणकार यांनी माहिती दिली आहे. इस्टिमेटनुसार हे काम झालेले नसून या कामात काही अधिकारी व छोटे ठेकेदार हिस्सा असल्याचे सांगण्यात आले. या रोडचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून या कामाची चौकशी शासन व प्रशासनाने यांच्याद्वारे करण्यात यावी. तसेच या कामाच्या ठेकेदार यांचे लायसन्स रद्द करून काळ्या यादीत त्यांची नावे टाकावीत अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. Bureau chief Mangesh Urade, Nagpur.